नमस्कार, मी सौ मनीषा रास्ते. अक्षरधन समूहाने आयोजित केलेल्या अभिवाचन स्पर्धेत मी माझ्याच एका कथेचे वाचन करणार आहे. कथेचे नाव आहे भरारी. रात्री जेवण झाल्यावर शांताबाई बडीशोप तोंडात चघळत अंगणातल्या खाटेवरून बसल्या. त्यांच्या पाठोपाठ मोती पण आपली शेपटी हलवत त्यांच्या पायात घुटमळायला लागला. अंगणातूनच त्यांनी चिन्मयीला हाक मारली, चिमू बाळा, अंगणात येशील ना तेव्हा पाण्याचा तांब्या भांडं पण घेऊन येशील. चिमूने आतून हो आजी येते म्हणून सांगितले. चिन्मयी शांताबाईंची नात, मुलाची मुलगी. आजी आणि नातीचे छान जुळायचे. आजी तिला लाडाने चिमूच म्हणायची. चिन्मयी आपल्या आईबां बाबांबरोबर शहरात राहायची. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, त्यामुळे तिच्या बाबांनी तिला आजीकडे आणून सोडले. चिन्मयीला गावाकडे फार फार आवडायचे. गावातील निसर्ग, डोंगर, झुळझुळ वाहणारी नदी आणि सोबतीला तिचा आवडता मोती. शिवाय आजीच्या हातची चुलीवरची गरमागरम भाकरी, त्यावर मस्तपैकी लोण्याचा गोळा आणि दाण्याची चटणी, कांद्याचे पिठले तिला फार फार आवडायचे. रोज आजी तिला ताजे ताजे जेवण करून द्यायची. रात्री जेवण झाले की अंगणात आजीबरोबर गप्पा गोष्टी आणि मोत्याबरोबर खेळणे. आजीने सांगितल्याप्रमाणे चिमू पाण्याचे तांब्या भांडे घेऊन आली आणि तिने ते आजीला दिले. ती आजीजवळ बसणार तोच आकाशात विमानाची घरघर ऐकू आली. चिमूने आकाशाकडे बोट दाखवून म्हटले, आजी ते बघ केवढे मोठे विमान चालले आकाशातून. आजी पण चटदिशी खाटेवरून उठून आकाशाकडे पाहू लागली. रात्रीच्या वेळेस लाल पांढऱ्या लाईटनी चमकत आकाशातून चाललेले ते विमान बघून आजी पण अचंबित झाली. अगो बया बया बया, केवढे ते मोठे विमान, पक्षावानी आकाशात उडतेय जणू. आजीच्या या गावाकडे विमानं फारशी जायचीच नाही, त्यामुळे आजीला फार अप्रूप वाटले. मोती पण विमानाच्या आवाजाने शेपटी हलवत भुंकू लागला. चिमूने त्याला जवळ घेऊन सांगितले, अरे ते आकाशातून चालले, आपल्याजवळ नाही येणार. जणू तिचे बोलणे समजून मोती पण शांत झाला. थोड्या वेळाने आकाशातून विमान दूरवर जाऊन दिसेनासे झाले. आजी आणि चिमू खाटेवर येऊन बसल्या. मोती पण जवळच बसला. आज चिमूने आजीला विमानाची माहिती सांगितली. चिमू म्हणाली, आजी मी पण मोठी झाली ना की पायलटच होणार आहे. ते काय असतं? आजीने विचारलं. अगं जसा ड्रायव्हर बस, कार, टॅक्सी चालवतो ना तसं पायलट विमान चालवतो, चिमू म्हणाली. पण त्यासाठी ना आधी शिक्षण घ्यावं लागतं, मग विमान चालवण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते, असे सर्व करावे लागते. मी मोठी झाली की मी पायलटच होणार आहे आणि तुला ना विमानातून फिरायला नेणार. आजीला नातीचे भारी कौतुक वाटले. ती म्हणाली, हां हां वा बरं पायलट, पण आता झोपायचा लाग. चिमू पण झोपायला गेली.
चिन्मयी जसजशी मोठी होऊ लागली तसतशी तिचे गावाकडे येणे कमी झाले. शाळा, कॉलेज, तिचे पायलट होण्याचे प्रशिक्षण यात ती बिझी झाली. मधून मधून आईबाबाच गावाकडे जात असत, कारण आजीला शहरात फारसे यायचेच नसायचे. चिमूचे पायलट होण्याचे स्वप्न पूर्ण केले आणि एका नामांकित एअर कंपनीत ती पायलट म्हणून रुजू पण झाली. आज सोळा वर्षांनी चिन्मयी पायलट बनून गावी आली. आजी आता जास्तच वयस्कर झाली होती, पण ती एकदम खुटखुटीत होती. मोती मात्र आता तिथे नव्हता. मोतीच्या आठवणीने चिन्मयीचे डोळे पाणावले. तिने आजीला तिच्या येण्याचे प्रयोजन सांगितले. आजी, आज तुला मी आमच्या घरी घेऊन जायला आले आहे. आता तुझे मी काही एक ऐकणार नाही. तुला मी विमानातून फिरवून आणणार आहे. तुला माझ्याबरोबर यायलाच हवे. तुझे काही ऐकणार नाही मी आता. नातीच्या हट्टापुढे शांताबाईंचे काहीही चालले नाही. नातीबरोबर शहरात मुलाकडे त्या आल्या. आजीला सांगितल्याप्रमाणे चिन्मयीने आजीला आपल्याबरोबर विमानातून मुंबई ते दिल्ली प्रवासाला घेऊन जायचे ठरवले आणि तो दिवस उजाडला. आजीला घेऊन चिन्मयी विमानतळावर आली. चिन्मयीच या विमानाची पायलट होती. नातीला पायलटच्या वेशात बघून शांताबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. चिन्मयीने त्यांचा हात धरून त्यांना विमानात बसायला मदत केली. शांताबाईंना त्यांच्या नातीचा खूप खूप अभिमान वाटला. आजीला विमानात बसून ती पायलटच्या आजीला विमानात बसून चिन्मयी पायलटच्या सीटवर स्थानापन्न झाली. विमानातील प्रवाशांना माझी नातच या विमानाची पायलट आहे असं शांताबाई अभिमानाने सांगत होत्या आणि त्यांच्या या वक्तव्याचा सर्वांनी आदरच केला. मोठ्या दिमाखात चिन्मयीने विमानाचे टेक ऑफ केले. आज आपल्या आजीला आपण चालवत असलेल्या विमानातून प्रवास घडवून आणल्याचे समाधान तिच्या चेहऱ्यावर झळकत होते. काही वेळानंतर चिन्मयीने सफाईदारपणे विमानाचे लँडिंग केले. शांताबाईंना आपल्या नातीने उंच भरारी घेतले याचे खूप अतीव समाधान लाभले आणि त्यांचा ऊर अभिमानाने भरून गेला. नमस्कार.